पाकिस्तानने गुरुवारी आठ मे रोजी रात्री जम्मू काश्मीर येथील अवंतीपोरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोटसह पंजाब, राजस्थान आणि गुजरातमधील भारतीय लष्करी ठिकाणे व नागरिकांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला होता. भारताने पाकिस्तानचे हल्ले निकामी केल्याचं म्हटलं जात आहे. दरम्यान या हल्ल्यात मुंबई येथील जवानाचा मृत्यू झालाय. मुरली श्रीराम नाईक वय वर्ष तेवीस असं शहीद झालेल्या जवानाचं नाव आहे. मुरली नाईक हे घाटकोपर येथील कामराज नगर येथील रहिवासी होते. मुरली नाईक यांची पोस्टिंग जम्मू काश्मीर येथील उरी या ठिकाणी होती. मुरली नाईक हे अग्निवीर योजनेअंतर्गत सैन्य दलात भरती झाले होते. पाकिस्तानने गुरुवारी रात्रीपासून भारतातील लष्करी ठिकाणांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. शुक्रवारी पहाटेपर्यंत हे हल्ले सुरू होते. या हल्ल्यामध्ये शुक्रवारी नऊ मे रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास मुरली नाईक यांचा मृत्यू झाला. मुरली नाईक यांच्या निधनाची बातमी कळताच मुंबईतील घाटकोपर परिसर शोकाकुल झालाय. शहीद झालेले मुरली नाईक यांच्या परिवारात कोण कोण आहे आणि त्यांनी या करिअरची सुरुवात कशी केली हे जाणून घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. भारत पाकिस्तानमध्ये दिवसागणिक वाढता तणाव आणि युद्धजन्य परिस्थितीमुळे सर्व यंत्रणा सज्ज झाली आहे. अशातच भारतीय सैन्यात देशसेवा बजावणाऱ्या शहीद मुरली नाईक यांनी उरीला जाण्यापूर्वी कुटुंबियांना एक कॉल केला होता. त्यावेळी या एकंदरीत युद्धजन्य परिस्थितीत जन्मदात्या आईच्या मनाची घालमेल होणं अगदी साहजिक होतं. आईने मुरली नाईक यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र देशाला माझी गरज आहे, ते माझं कर्तव्य आहे, मला जायलाच हवं, मी व्यवस्थित परत येईन असे म्हणत आईला आश्वस्त केलं होतं. मुरली यांचा जन्म मुंबईतच झाला होता. मुरली यांचं कुटुंब आंध्र प्रदेश येथील सत्यसाई जिल्ह्यातील गोरंटला तालुक्यातील कलकीतांडा येथील आहे. त्यांचे वडील श्रीराम नाईक आणि आई ज्योतिबाई.